Solapur महापालिका प्रशासनाच्या विकास आराखड्यावर आतापर्यंत 20हून अधिक हरकती प्राप्त झाल्या असून यामध्ये आरक्षण रद्दच्या हरकतींचं प्रमाण जास्त आहे.
महापालिका प्रशासनाच्या वतीनं विकास आराखड्यावर हरकती घेण्यासाठी 30 दिवसांची मुदत देण्यात आली आहे. पालिकेच्या नगररचना कार्यालयात या हरकती स्वीकारल्या जात आहेत. महापालिकेनं यापूर्वीच्या विकास आराखड्यात 921 जागांवर आरक्षण टाकलं होतं. नव्या आराखड्यात जुनी आरक्षणं जशीच्या तशी कायम ठेवण्यात आली आहेत. शहराची वाढती गरज लक्षात घेता विविध सुविधांसाठी आणखी 100 जागांवर आरक्षणं टाकण्यात आली आहेत. यामध्ये खासगी मिळकतदारांच्या जागेचा समावेश आहे. महापालिकेनं 20 वर्षापूर्वी जागेवर टाकलेल्या आरक्षणाची नुकसान भरपाई दिली. आता पुन्हा 20 वर्षांसाठी जागा अडवू नये, आरक्षण रद्द करावं अशा अनेक सूचना या हरकतींमधून करण्यात आल्या आहेत. अनेकांनी न्यायालयात जाण्याची तयारी देखील दाखवली आहे. मात्र हरकतींचं प्रमाण कमी असल्याचं प्रशासनाचं म्हणणं आहे. महापालिकेनं आपल्या काही जागा या पेट्रोल पंप चालवण्यासाठी पेट्रोलियम कंपन्यांना दिल्या आहेत. काही जागा पडून आहेत. अतिक्रमण देखील यावर होत आहे. हे अतिक्रमण हटवा, खासगी लोकांच्या जागा घेऊ नका अशी मागणी एका व्यक्तीनं आपल्या हरकतीमधून प्रशासनाकडे केली आहे.